बाय. शटर बिटर बंद करा नीट. जिजाबाई करते. चला जिजा. तर मी जिमवरून घरी आले. पहिल्यांदा उत्तर पूजा केली आणि गौरींचे दोरे घ्यायचे तर त्याची तयारी केली. कशी केली तुम्हाला दाखवते. आता इथे सगळे मी दोरे वगैरे काढून ठेवलेत आणि सगळं रेडी केले. आता बायकांना बोलवणार आणि दोरे घेणार, म्हणजे गौरी मला हलवता येतील. किती सुंदर दिसत, माझ्याकडेच बघते. हे फराळ वगैरे काढून ठेवले सगळं मी. चला आता लागते तयारीला. तर आता मी चालले भाग्यश्रीच्या घरी. तिच्या घरी आज सत्यनारायणची पूजा आणि तिने महाप्रसाद ठेवलाय. तर मग आम्ही हेल्प करण्यासाठी सगळे चाललेलो आहोत आणि सगळे येऊन थांबलेले आहेत. फक्त मीच राहिली होती कारण मी झोपली होती. आता उठले, जरा फ्रेश झाले आणि आता जाते मी. चलो. मला पान वाटत नाही येते.
तो बरोबर नाही नाही वाटत आहे. मग अगं मी ड्रॉ करते, तुम्ही कलर भरा ना व्यवस्थित.
अख्खं पान काढलं तर काय प्रॉब्लेम आहे? ते दुमडलेलंच पाहिजे का तुला?
अगं दोन्हीकडे तोच शेप आलाय बघ ना.
मग इथं पण अख्खं काढ, तिथं पण अख्खं काढ.
नको दुमडू दे जरा.
तू काढ ना.
नाही, ड्रॉ ती करणार. आम्हाला काय म्हटली, नुसतं कलर टाका तुम्ही, मी ड्रॉ करणार. ड्रॉ करतो, ड्रॉ कसा ड्रॉ ड्रॉ.
डाराव डाराव.
घे दुमडलं ती, जाऊ दे. ते भाग्यश्रीच्या घरातले पसारा आहे अगं, म्हणून दुमडते सगळं.
काय आता काय बघते, काढ की लगेच चुचुंदरी
खरं म्हणजे हे ह्याच्याने काढायचंच नसतं. ते डब्याचं झाकण मी घेतलंय. हे ताट आण का तिच्याकडनं छोटस, तो खालचा राऊंड शेप बरोबर येतो.
ए उठ ताटान, उठ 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 ताटान उठ उठ.
हे जा ग,
मी आता झोपेतनं उठून आले ना, चांगली वाटत आहे.
हे बघ, मी काम करून आले ना,
मी झोपेतनं उठून आले.
तुझ्यापेक्षा तिचं महत्वाचं आहे काय?
महत्वाचं मग झो हा एक वेळेस
झोपेतनं उठून आला.
मी उठवली तिला.
काम करता कर काम करता करता आलेलं ठीक आहे.
कुठलं का कुठलं का
ए वेग राहू दे राहू दे चल.
अग
नाही आहे ना तरी त्याला ताट लागणारच आहे बघ गोलसाठी. मी सांग
तू अशीच मी रांगोळी वाया घालव.
एवढी हाईट छोटी घेतली, मोठं का नाही घेते?
ही लई मोठा अगं, पण सगळे येणार जाणार.
ऐक ना अगं, पण हे बघ ना वरचं पण आहे ना बरोबर.
खाली घे की, एवढी मोठी जागा आहे की आपली.
ते दांडी अजून मोठी काढू म्हणतेस का? अगं येणार लोक बिक गद गद उग कशाला हे एवढ्यातली एवढ्यात एवढी होती की.
धर. बरोबर मापाचा कलश आणला मी. बघ मग.
हे ठेवणार आहे का ही इथं का चिटकवायचं आहे याला? एवढा स्पेस ठेवू का एवढा?
हा
हा
हा.
हम्म ठेव. जेवायच्या आधी ढेकर देते.
ए जेवले आता पोटभर, मला तर सुस्ती आली.
तुम्हाला कशी नाही करायचं का मग?
मोदकवाले टीम,
ओय.
रांगोळीवाली टीम.
रांगोळीवाले टीम, भाजीवाले टीम. आमच्या भाजीचा व्हिडिओ नाही घेतला मी.
भाजी निवडली,
निवडली नाही हो.
पासवर्ड टाक.
काढायचा. आले आले.
भाजी केला,
ए, इथे देऊ का नारंगी?
झाली का?
झाली भाजी.
अरे देवा,
झाली, जाऊ दे, झालेले खाऊन झाल्यावर काढतो आम्ही बाहेर.
किती सुंदर कलर भरलेत मी.
कलर नाही, एकच कलर भरलाय तो, ग्रीन कलर.
पण कलर कलर भरण्यावरती खरी रांगोळी माहिती का?
हो, ड्रॉ कोण काय पण काढते.
काढाय काढायला कोण पण काढतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ड्रॉ काय कसं पण करून जाते.
जाते मी मग, मग कशाला फालतू बसली इथं.
अरे इथं नारंगी दिल्यावर परत ड्रॉ करत बसशील का?
काय नाही, कुठं नारंगी देणार आहे?
नंतर ना कर ना. केळीच्या पानाला तसे कुठं असतात?
कशी काढली इथं?
केळीचं पान ते ते वाकलेलं पान आहे ग, हे वाकलेलं पान आहे, हे
उभं उभं.
दुमडलंय दुमडलंय त्याला. हे सेम कर म्हणत होत, कसं झालंय बघ.
दुमडलेले. फक्त हे कट झाल्यागत वाटतंय आणि ते दुमडल्यासारखं
बघ की.
नाही नाही, छान वाटते का बस.
वाटतंय.
ए याला कर नाही.
माझा हात तिथपर्यंत जातो का?
तुझा आठ कुठपर्यंत जातो मग? थांब विद्या, विद्या तसं नाही करायचंय.
ए, त्याच्यावर टिक कर. ए, माझे इथं वर.
भाग्यश्री, हे बघ तुझी रांगोळी कशी वेस्ट चालवली आहे. मिया मिया, हे ग एवढी सगळी रांगोळी काढली आणि क्रेडिट हे घेतात. चला बाबा,
बघ ना, अवघड टिपक्या द्यायला बसवल बसल्यात.
फक्त एवढे टिपके देत आहेत. एवढी सगळी मी रांगोळी काढली, आता क्रेडिट हे घेणार.
अंगठा मोठा
मग
अगं ते असं वाटतंय, असं हाताचा पंजा. तू काढ ना, तू काढते का? कुठं बोललाय ना तुला शिकवतो आता बघू माझ्यापेक्षा गोल जमते का.
कणिक कणिक जरा हे.
लय ढिल्ल पडलं.
हा,
आ
आम्ही आज पण व्हिडिओ बनवला.
ओ
ए, तुझी व्हिडिओ बघतो हा सारखा.
हा ना,
लय मारते बी त्याला सारखं सारखं तेच तेच बघ.
एकच व्हिडिओ बघू दे ना, व्ह्यूज वाढतात माझे.
ए, एकदाच वाढतो व्ह्यू.
हा का?
मग ते काय शंभर वेळा बघ बघत बसले.
हा म्हणजे एकच व्हिडिओ सारखा बघतो का? आम्हा असं म्हण ना, मला काय माहिती. ए ते बघ गोळे कसं करतात, पुरणपोळी सारखं करतात ते.
असं लाटत बसले की झालं, मग उद्या चपात्या भेटतील. है की नाही ग?
मग फुगती कशी?
मध्ये काढायचं का सगळं?
हा
या ड्रम मध्ये काढायचं सगळं?
झाली का? ऐ
हा, काढ.
तवा रिकामा आहे.
आपल्याच नवऱ्यांना का असलं जमत नाही.
ए वे ऑर्डर सोडतात, असं कर तसं कर.
तिने बहुतेक एकवीस सोमवार काय म्हणतात नाही ते व्रत केलत.
हो हो
अजून करत असेल ग.
हो, चला घरी येत आहे का?
हा अरे ते पलटत पण नाही, पलटली.
दे की मग, गरम गरम आहेत आणि दे.
हे किती गोल आले खरंच यार.
वाटतंय तसं.
पातळ जरा कणिक पण जरा हे झाले ना,
जरा ढिल्ल पडलं.
हा ढिल्ले पडले.
जास्त पातळ आहे
शिवा जास्त आगाऊपणा करू काय बोलतोय शिवान, तू पण शांत बस बाळ जरा.
भाग्यश्री खरं सांगायचं, एकवीस सोमवारचे व्रत केलते ना तू?
मोबाईल मी घरी ठेवलाय.
मग कसं काय सर्व गुण संपन्न.
घरी ठेवलाय. हा थांबा आणते.
तरी थोडीफार जमली ना,
ए, कसली भारी जमले उलट. मला पण असली जमत नाही, मला पण असली जमत नाही.
मोबाईलच नाही ती घरी जर गेली तर. फ्रीजवर येते. जा बस.
आणि किती फास्ट केली.
थोडीफार जमली बघ.
गावाकडच्या लोकांची मेंटॅलिटी अशी ते गोलच झाली पाहिजे गाव.
फ्रीजवर.
हा
बघ कशी फुगणार.
खाना प्रकारे चपात्या करणाऱ्या बायकांना दिलासासाठी चहा दिलेला आहे
रुपाली,
मी नाही घेत
शिवांश तू घेणार?
आणि भात भा आणि इकडे पोळ्या करणाऱ्यांसाठी पण चहा दिलेला आहे आणि या भाजणाऱ्यांनी चहा केलेला आहे.
चालू आहे. व्हिडिओ असू दे,
Wow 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 oh my God, किती सुंदर, किती सुंदर मुकडा.
अगं मी तुला हे विचारायचं बो
ते डोक्याला लावतात ग.
आम्ही इथे लाव ए जेंट्स इथं लावत नाहीत का?
तू जेंट्स आहे.
हम गरम आहे ते.
अशी तिरक्या नजरेने बघत जाते. तू काय करते खाली बसून? अय हे बघ, आपल्याला असलेच कधी नाही आणि तिने बघ कशात घेतले. जिजा, ए जिजा, जिजा कशी फोनवर बोलत गेली बघितली का? मी या मी या करत, जसं मीराला फोन लावला. जिजा ए बघ मीरा इकडे आली, मीरा आली. कोणाशी बोलत होती तू? या इकडे. कोणाशी बोलत होती? कोणाशी बोलतेय? हॅलो हॅलो बोल, कोणाशी? मामाशी बोलते. मामाला फोन लाव, फोन लाव मामाला, बोल मामा. शू आली. बरं थांबा, चला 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 चला. आता मी तिकडून आल्यानंतर सगळे आवरावर केली. मेन म्हणजे आमच्या गौरी वगैरे हलवल्या, सगळं झालं. म्हणजे सकाळीच आम्ही हे घेतलं होतं, दोरे घेतले होते, पण गौरी काढायच्या राहिल्या होत्या, मग ते सगळं व्यवस्थित लावून घेतलं ना. आता आमचा गणपती बघा इतकं मोकळं मोकळं सगळं वाटतंय ना, मी तुम्हाला दाखवते. जिजा काय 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 वेगळंच चाललेलं असतं. तुम्हाला दाखवते, तुम्हाला एकदम सुन्न सुन्न वाटेल. एक मिनिट, हे बघा इतकं खाली खाली सगळं वाटायला लागलं. आणि ज्यावेळेस घ गौरी होत्या त्यावेळेस एकदम भरलेलं घर कसं असतं त्या टाईपमध्ये वाटत होतं. आणि आता बघा, आणि मी पूजाचा हंडा आणलाय, तिला देऊन यायचं आता.
हंड्यावरती मी गौरी बसवल्या होत्या, तुम्ही पाहिलंच असेल. आता हे सगळं <laughs> आता असं व्हायला लागलंय, गौरीच उठल्यानंतर एवढं वाईट वाटतंय. गणपती विसर्जन झाल्यानंतर तर घर किती मोकळं मोकळं वाटेल असं वाटायला लागलं आता. खरंच म्हणजे खूप डिफिकल्ट असतं हे सगळं. आणि बघा आता हे फक्त जिमवरती जे बाकडं आहे ते नेऊन द्यायच्यात, म्हणजे हे पण जागा मोकळी होईल आणि इथं आमचे सोफा वगैरे बसेल जेणेकरून. काय काय कुठे चल. तर आता मी आवरून वगैरे साडी मस्त अशी नेसून चाललेली आहे खाली, कारण आमच्या सोसायटीमध्ये आता लहान मुलांचा कार्यक्रम आहे उद्या, I think आमचा पण असेल. तर आता सगळेजण खाली गेलेत, मी एकटीच राहिली, कारण मला साडी नेसायला खूप वेळ लागला. म्हणजे मी लेटच हे केलं, सगळ्यांचा नेसून खाली गेल्यानंतर मग मी आवरायला घेतलं. तर आता मी चालले, आता जिजाला पण घेतलंय. आता जिजा मॅडमनी खाय खाल्लंय पिल्लंय, आता थोडा वेळ तरी दम काढावा आणि मला तिथं थांबून द्यावं म्हणजे झालं. तर व्यवस्थित आवरून मी पण चालले. चलो. त्या मॅडमचं एवढं छान आवरलं होतं मी, आणि बघ अवतार कसं करून घेतलंय मी. तर आता इथे लहान मुलांचे गेम चालू होत आहेत आणि हे सगळी लहान पोरं इथे बसलेली आहेत.
येऊन दे ना बाळा सायकल पडशील.
<laughs> ही मोठी आणि लहान,
ही सगळ्यात मोठी म्हण गेला.
सगळ्यात मोठी ती हा, आणि सगळ्यात लहान ही तर सगळ्यातच लहान.
त्यांनी त्याच्या चेस खेळताय. ए मोबाईल दे ना एक मिनिट. आणि फोन करू
हे त्यांचं वेगळंच चाललेलं आहे.
दिदू लागल.
विकास दादा काय करतात?
सांगा की असं करायचंय.
आज हेअरस्टाईल रोहिणी, आज हेअरस्टाईल विकास दादांनी अशी का
हा, मला मला माहिती आहे तुम्ही चिटिंग करणार.
अरे आजी ही गेम माहितीये मला,
केली? ऐ
मला माहिती आहे तुम्ही म्हणणार. तुम्ही सांगू नका, तुम्ही सांगू नका म्हणणार. अरे मला वापरत
ऐक ना, विकास दादांनी हेअरस्टाईल अशी का केली?
देवाची शपथ नाही माहितीये मला. घाम येतोय म्हणून.
घाम येतोय म्हणून.
घाम, गरमी हाय गरमी.
हे डोळ्याला पट्टी बांधून तो बघतोय, तो बघतोय.
सगळं पाडतच आला.
ए आता बघून चाला येतो नीट.
<laughs> चिटिंग चिटिंग.
ए शिवांश, ए शिवांश, शिवांशला बोलवायचं. शिवाला म्हणते पाय.
हे दोघं कसे बसलेत बघा. बाईले काय ते बापले.
चला करूया बी.
आता इथं कॅरम चालू आहे.
Ba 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 ba.